शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सो पहाटे आज आम्ही लवकर उठलेलं आहे, कारण का आज आहे लग्न, त्याच्यामुळे आम्हाला लवकर आवरून जायचं होतं. आणि उठल्या उठल्या बघा किती मस्त सीनरी भेटलं आणि खूप भारी वाटलं. त्याच्यानंतर मी फ्रेश होऊन गावात गेली, कारण का मला भरायचा होता चुडा. म्हणजे माझा ऑलरेडी लग्नाचा चुडा होता, फक्त मला त्याच्यामधल्या बांगड्या चेंज करायच्या होत्या. आणि ह्या ज्या ताई आहेत ह्या आमच्या घरातल्या सगळ्या लग्नाला असतात, त्याच्यामुळे आम्ही ह्यांच्याकडेच चुडा भरतो. सो हा चुडा मी भरला आणि कसा दिसतो हा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि घरी गेली, मस्तपैकी तयार झाली आणि तयार झाल्यानंतर निघताना बघा ह्यांची कशी मस्ती आहे. मस्ती करून आम्ही निघायचं ठरवलं, कारण का खूप उशीर होत होता. ही बघा मी आणि परी. तर ऑलमोस्ट सगळ्या लेडीज बसल्या फोर व्हीलरमध्ये आणि बाकीचे सगळे टू व्हीलरवरती येणार होते, कारण का खूप जण होतो आम्ही, त्याच्यामुळे येण्या जाण्याचा प्रॉब्लेम होता. आणि हिची बघा मस्ती आणि डान्स कसा चालला आहे. आणि हा आहे आपला छोटा ब्रदर आहे, तो टू व्हीलरवरती येणार होता आणि आम्ही निघालो. आणि निघताना बघा कशी मस्ती होती आमची.
तर मंडळी, आम्ही कातरकट्यावरनं मायणीला चाललोय.
अशीच मस्ती करत आम्ही पोचलो हॉलवरती, कारण का लग्न काही जास्त लांब नव्हतं, जवळच होतं. आणि इकडे डेकोरेशन बघू शकता, मुलगाचा फोटो होता आणि इकडे मुलगीचा फोटो होता. आणि असंच आम्ही आतमध्ये एंटर केल्यानंतर आम्हाला त्यांचे प्री वेडिंगचा फोटोशूट बघायला भेटला. तर काही एंगेजमेंटचे फोटो लावलेले होते आणि डेकोरेशन खूप मस्त आणि अट्रॅक्टिव्ह केलेलं होतं त्यांनी. आणि आम्ही यायच्या अगोदरच ऑलमोस्ट खूप गर्दी झालेली होती, सगळे पोचलेले होते. आणि गेल्यानंतर आम्ही बघितलं तर हळदीचा फंक्शन चालू झालेला होता. हे बघा, बघू शकताय, कारण का आमचं आवरतच नव्हतं, आम्हाला यायलाच खूप उशीर झाला, त्याच्यामुळे हळदी झालेलं होतं आणि त्यांचा फोटोशूट चालू होता. सो लग्नाला टाईम होता, त्याच्यामुळे आम्ही पेटपूजा करण्यासाठी गेलो. आणि जेवण बघू शकताय, खूप मस्त आणि टेस्टी होतं.
परू, हाय.
प्रत्येक मुलीचा पर्सनल फोटोग्राफर हा तिचा भाऊच असतो आणि हा आमचा बंधुराया आहे. सो ह्याची हालत बघू शकताय, बिचाराकडे पर्स वगैरे दिली आणि मी व्हिडिओ काढते हे बघितलं, बिचारा लाजला, ओ my God. आणि त्याच्यानंतर हे आमचे दाजी आणि आम्ही ह्या सगळ्या मेहुण्या आहोत, सगळ्या दाजींच्या मेहुण्या म्हणजे 5-6 जणी आणि ते दाजी एकटे होते. सो त्याच्यामुळे ह्याची रिॲक्शन बघा, <laughs> जास्त खुशी याला झालेली आहे. आणि नंतर हा आमचा बंधुराया, मी सारखी व्हिडिओ काढत असते आणि ह्याचा तो पर्सवाला व्हिडिओ घेतल्यामुळे आता माझ्यासोबत हात जोडतोय. आणि हे आमचे दाजी आणि मेहुणा अशी यांची जोडी. सो आता दीदी प्रेग्नेंट असल्यामुळे तिची ॲक्टिंग करत यांनी फोटोशूट केलेला आहे. आणि त्यानंतर मध्येच आम्हाला दुसऱ्या लग्नाला जावं लागलं, कारण का एकाच दिवशी दोन लग्न होती आणि लांबचं नव्हतं आणि जवळचंही नव्हतं, पण जाणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आम्ही ह्या लग्नासाठी पण आलो आणि जवळच होतं, जास्त काही लांब नव्हतं. सो तिकडचं लग्न थोडं लेट असल्यामुळे, इकडचं थोडं लवकर असल्यामुळे आम्ही पोहोचलो. ही बघा नवरी मुलगी होती. थोडासा व्हिडिओ मी घेतलेला आहे, कारण का नवरी मुलगी पर्सनली भेटत नाही अशी व्हिडिओ काढण्यासाठी. त्याच्यानंतर हे बघू शकताय, हॉलवरती सगळे मंडळी जमलेले होते.
एंट्री तर झाली आणि आता चालू झालेल्या होत्या मंगलाष्टिका. तर मंगलाष्टिकेचा साऊंड मी घेतला नाही, कारण का तो आवाज होत होता ब्रेक, त्याच्यामुळे जर मी काही बोललेली तुम्हाला कळलं नसतं. आणि हे जे लग्न आहे हे माझ्या आत्याच्या पुतण्याचं होतं, पण चांगली ओळख असल्यामुळे मी लग्नाला जायचं ठरवलं. आणि माझ्यासोबत मी परीला, माझ्या बहिणीला आणि भावाला, आम्ही चौघंजण गेलेलो होतो. आणि लग्न खूप छान पार पडलं आणि गावच्या साईडला होतं, अशा प्रकारे झालं, खूप मस्त वाटलं. आणि तिथं आम्ही काही जेवण वगैरे केलं नाही, कारण का आम्ही ऑलरेडी इथून जेवूनच गेलेलो होतो त्याच्यामुळे. आणि रिटर्न आल्यावरती बघतो तर काय, ह्यांचा अजूनही फोटोशूट चालू होता. आणि मी बोललेली ना, लग्न झाल्यानंतर अजून काहीतरी दोन तीन फंक्शन आहे, त्यातलं एक फंक्शन म्हणजे ह्या दिदीचंच आहे आता डोहाळे जेवण, म्हणून ह्यांचा मॅटर्निटी फोटोशूट चालू होता. तर तेवढ्यातच हे आमचं न्यू मॅरिड कपल आलं आणि ह्यांना 5-5 मिनटाला भेटल्याशिवाय अजिबात राहत नाही, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ थोडासा घेतला आणि थोडी मस्ती केली. आणि आता एकमेकांचे फोटोशूट झाले ह्या दोघांचे आणि आता वेगवेगळा फोटोशूट चालू होता, बघू शकताय. म्हणजे नवरा नवरी राहिले एका साईडला, फोटोग्राफर पर्सनली ह्यांच्यासाठीच ठेवलेला असल्यागत ह्या दोघांनी फोटोशूट करायचं ठरवलं. आणि ह्यांचा फोटोशूट चालू आहे हे बघून नवीन कपलला पण वाटलं की आपणही थोडासा फोटोशूट केला पाहिजे. आणि ही जी आहे ही दिदीची नणंद आहे, सो तिची मस्त ॲक्टिंग करत होती, कारण का तिचा मॅटर्निटी शूट चालू होता. आणि मी बोललेलं काही खोटं ठरलंच नाही. हे नवीन कपलसुद्धा आलं की आमचंसुद्धा फोटोशूट काढा. आणि लग्नामधलं फोटोशूट कमी पडल्यामुळे त्यांनी इथेसुद्धा फोटोशूट सुरू केलं. आणि प्रत्येक कॅमेरामॅनला जे वाटतं ना तसंच ह्या कॅमेरामॅनला वाटत होतं की पैसे देऊन मला कशाला आणतात जर ह्यांना मोबाईलमध्ये फोटोशूट करायचं असतं तर, कारण का ऑलरेडी एक कॅमेरामॅन आमचा फोटो मोबाईलमध्ये काढत होता आणि बिचारा फोटोग्राफरला पण आम्ही फोटो काढायला लावत होतो, त्याच्यामुळे त्याला असं वाटत असेल, मला असं वाटतंय. आणि हे बघू शकता इकडे जे बसलेले आहेत ना ब्लॅक ब्लेझरवाले, हे छोटे दाजी आहेत. हे तर तुम्हाला कळलंच असेल माझ्या गावदेवाच्या व्हिडिओत. हे खूप लाजाळू आहेत आणि त्यांना असले व्हिडिओ अजिबात बनवलेले आवडत नाही, तरी पण मी मुद्दाम घेते त्यांना, कारण का त्यांना आवडत नाही म्हणून. आणि थोडंसं त्यांच्यासोबत मस्ती वगैरे केली आणि नंतर लग्नाचा टाईम झाला. आणि हे बघू शकता तुम्ही नवरा नवरीची एंट्री पण आली.
जिल्हा सातारा यांचे पुतणे चिरंजीव मंजुनाथ आणि कैलासवासी मोतीराम कृष्णा देवकर यांची नात व श्री आदितराव मोतीराम देवकर, राहणार गणपुरी, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कंशिनी पूजा यांचा शुभविवाह मैत्री चैत्र शुक्ल 12/1/1900.
आज वार शनिवार, दिनांक 20/4/2024 रोजी ठीक 4 वाजून 42 मिनिटांचा शुभमुहूर्त आहे. सोनियाच्या पावलाने, मेहंदीच्या हाताने, हळदीच्या अंगाने, मधुर स्वराने, कुलदेवतेच्या साक्षीनं, माता पित्यांच्या आशीर्वादाने.
एंट्री तर रॉयल झालेली आहे आणि मस्तपैकी मंगलाष्टिका झाल्या आणि त्यांनी मस्तपैकी वरमाला घालायची तयारीत होते. आणि I think प्रत्येक मुलीसाठी हा क्षण अविस्मरणीय आहे आणि थोडा अवघड पण आहे, कारण का मम्मी पप्पांना सोडून जाणं कोणत्या मुलीला आवडतं म्हणा. आणि ऑलरेडी आमची नवरी खूप म्हणजे खूप इमोशनल झालेली होती. त्याच्यानंतर आम्ही फोटोशूट करायला गेलो आणि तिथेसुद्धा आम्ही फोटोग्राफरला सोडलं नाही. त्यांना म्हटलं आम्हाला व्हिडिओ घ्यायचाच आहे आणि बघा तिथे पण आमची दादागिरी सुरू.
तुम्ही करा की.
फंक्शन अटेंड करून आम्ही घरी आलो आणि लग्नातलं जेवण खाऊनसुद्धा आम्हाला रात्री भूक लागली. सो रात्री आम्ही 10, 10:30, 11च्या दरम्यान सॉरी, बाहेरून ऑर्डर केली आणि मस्तपैकी खायला सुरुवात केली. अर्धे जण झोपलेले आणि आम्हाला नाईट क्रेविंग होत होती. अशा प्रकारे भेटू नंतर. बाय.